कार्ला निवासीनी शक्तीदायीनी ekviraaai महाराष्ट्राची आराध्य कुलदेवता, हाकेला धावणारी नवसाला पावणारी आई ekvira म्हणजेच आदिमाता रेणुका ही परशुरामाची माता होय. परशुरामाने आपल्या पराक्रमाने सर्वत्र कीर्ती मिळवली, म्हणून एका वीर पुत्राची आई म्हणजेच एकविरा माता होय. असेही म्हटले जाते की शंकरानेच आईला एकविरा हे नाव दिले. कार्ला गडाच्या कुशीत आई एकविरेचे मंदिर आहे. आई एकविरेचे स्थान कार्ला गडावर स्वयंभू असून अतिशय प्राचीन आहे. लोणावळ्याजवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी ही एक आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून तिची ख्याती आहे. एकविरा देवीचं मंदिर पांडवांनी बांधल्याचं मानलं जातं. पांडवांनी हे सुंदर मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण केलं आणि एकविरा गुहेत मंदिराची स्थापना केली. एकविरा आईचे रूप अतिशय प्रसन्नकारी आहे. आई एकवीरच्या सर्व भक्तांना उदंड आयुष्य लाभो हीच एकविरेचरणी प्रार्थना.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमये नारायणी नमोऽस्तु ते.